सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये अजूनही धुसफूस सुरूच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि Congress कडून या जागेवर दावे प्रतिदावे केले जात आहेत. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मिरजेत उद्या उद्धव ठाकरेंचा संवाद मेळावा पार पडतोय. या निमित्तानं पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे. दुसरीकडे सांगली Congress चे नेते मुंबईत तळ ठोकून बसलेत. उद्या सांगलीमध्ये येऊन Congress आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे.
काहीच देत नाही किंवा सांगलीकडे तुमचं तेवढं.
मोठा कार्यक्रम हा जनसंवाद यात्रेचा होणार आहे शिवसेना पक्षातर्फे आणि उमेदवारी संदर्भात माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही, कारण माझा प्रवेश झाल्यानंतर मला जो मातोश्रीमधून जो आदेश आला, मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघारी जाणार नाही ह्याची मला नाही तर संपूर्ण शिवसैनिकांना खात्री आहे त्याची.
Sangli जिल्हा हा वसंतदादाच्या विचाराचा जिल्हा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे. Congress चं परंपरागत असणारं हे मतदारसंघ अनेक वेळेला प्रतीक पाटील असतील, प्रकाशबापू पाटील असतील, शालिनीताई पाटील असतील, वसंतदादा पाटील असतील, या सगळ्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि एका अर्थानं वसंतदादाच्या विचाराच्या जिल्ह्याला पुन्हा एकदा वसंतदादाच्या वारसांची गरज भासू लागलेली आहे. योग्य प्रतिनिधी म्हणून वसंतदादाच्या घराला पुन्हा एकदा प्रतिनिधित्व देण्यासाठी Congress कार्यरत आहे. Congress चे प्रयत्न चालू आहेत आणि अशा अवस्थेमध्ये आघाडी धर्म सोडून एखाद्याने एखाद्या पक्षाची भूमिका अडामेंटपणे मांडली तर त्याच्यामुळं आघाडी धर्माला बाध होईल.